स्टेशन ओलांडून शेगावच्या मठाचा रस्ता धरला आणि ते अल्पावधीतच मठामध्ये आले. पण इकडे काय झालं, सकाळपासूनच गजानन महाराज असे चलबिचल होऊन म्हणत त्या मठाच्या दरवाजाकडे बघत बसले होते. त्यांच्या आतमध्ये असा आनंदाचं, उत्साहाचं कारंजच जणू काही त्या दिवशी महाराजांच्या ठाई निर्माण झालं होतं. महाराज आता आजची चलबिचल का करतायत असं गजानन महाराजांच्या शिष्यांना प्रश्न पडला, पण त्याचं उत्तर काही सापडत नव्हतं. आणि ज्या वेळेला गुलाबराव महाराजांनी मठाच्या प्रवेशद्वारामध्ये प्रवेश केला तेव्हा आपल्याच पलंगावर गजानन महाराज भिंतीकडे तोंड करून बसले. त्यांनी गुलाबराव महाराजांकडे बघितलं नाही, पाठ केली गुरा गुलाबराव महाराजांकडे आणि आपल्या आनंदामध्ये ते चिटक्या वाजवत तिथे ते बसलेले आहेत भिंतीकडे तोंड करून. गुलाबराव महाराज आत आलेत. आता बघा, एक पाठ करून बसले, एकाला दृष्टी नाही. ते बरोबर तिथे आले गुलाबराव महाराज आणि त्यांनी महाराजांच्या, गजानन महाराजांच्या कमरेला पाठीमागच्या बाजूने त्यांच्या विळखा घातला आणि क्षण दोन क्षण त्यांनी तो विळखा घातला आणि लगेचच त्यांनी तो विळखा सोडला हाताचा आणि जसे आले तसे ते परत शेगावला स्टेशनवर आले. आणि आश्चर्याची गोष्ट अशी होती, अर्ध्या मिनिटासाठी थांबणारी गाडी त्यावेळेला गुलाब मार गुलाबराव महाराज येईपर्यंत स्टेशनवर थांबली होती. आणि शिष्य असे म्हणाले की गाडीमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला असल्या कारणाने गाडी थांबलेली आहे. काहीही घडलं नाही अशा आविर्भावात गुलाबराव महाराज पुन्हा त्या ट्रेनमध्ये चढले, त्यांच्या आसनावर बसले. ते बसल्या क्षणी गाडी सुरू झाली आणि अमरावतीच्या मार्गाला लागली. मग आता ही जी भेट झाली याच्यामध्ये एका शब्दाचाही संवाद झालेला नाही. माय माझी म्हणून गुलाबराव महाराजांनी गजानन महाराजांना मिठी मारली आहे, मागच्या त्यांच्या पाठीला मिठी मारली, कारण ते तोंड तिकडे फिरवून बसलेले होते की नाही भिंतीकडे. मग ज्ञानेश्वर माऊली ही गुलाबराव महाराजांची माय होती असं ते स्वतः म्हणायचे. ते माहेर आहे माझे. आणि इथे त्यांना माऊली समजून समजूनच त्यांनी गुलाबराव महाराजांनी गजानन महाराजांना मिठी मारली. तेव्हा त्यांच्या मनामध्ये काय असेल, किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी जेव्हा असं समजलं ज्ञानेश्वर माऊलींना की अरे गुलाबराव महाराज मला कन्या म्हणतात माझी, कन्येप्रती माऊलीचा भाव काय असेल आणि गजानन महाराजांचा कन्येप्रती भाव काय काय असेल, कारण मिठीमध्ये तीच भावना होती की माझ्या माऊलीला मिठी मारते, काय भाव असेल तो. एका मला ते मोह आवरत नाही त्या गीताचा आश्रय घेण्याचा, कारण ती भावनाच ती आहे. गीत जरी अलीकडचं असलं तरी सुद्धा काय गीत आहे, ऋण झुण त्या पाखरा जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
आळंदीला जाते ही गौर, ही शेगावला आलेली आहे गौर, सालंकृत आहे, सौभाग्य वाणाने नटलेली आहे, कारण परमेश्वरच प्रत्यक्ष तिचा पती आहे. मग आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. माझं माहेर सावली, आळंदी ही सावली आहे. उभी दारात माऊली, नित्य ज्ञानेश्वर माऊली माझ्या स्वागतासाठी दारात उभी असते. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, ऋण झुण त्या पाखरा, जारे माझ्या माहेर, मला माहेरी पाठवा. ओढ कसली लागली, मी सासरी आहे, कुठे आहे? द्वारकेला. मनाने द्वारकेला आहे सासरी, प्रत्यक्षात क्षेत्री नाही पण मनाने द्वारकेत आहे ना. मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा, माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा, ऋण झुण त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. आणि मग कशी आहे ही गौर, की सौभाग्याचं लेणं गवर माझी नाचू दे, मोरपंखी चोळी गवर माझी लेऊ दे, घालू दे, मला पुसते माऊली. काय म्हणते माऊली, काय पुसते तुम्हाला? आली कोण त्या पाऊली, माझं गौराईचं पाय माझा सोन्याचा उंबरा, ऋण झुण त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. मग गवर कशी आहे ही? ही गौर आहे कशी सालंकृत नटलेली, श्रीकृष्ण परमात्म्याशी विवाह जिने केलाय ती. गवर गोरी ग गोरी ग झिम्मा फुगडी खेळू दे, आणि हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे, ऋण झुण त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. हीच तर भावना ज्ञानेश्वर माऊलींची आणि गजानन माऊलींची होती की अरे ज्ञानेश्वर कन्या मला भेटायला आली. मग जेव्हा गुलाबराव महाराज निघून गेले त्यावेळेला, तेव्हा शिष्यगणांनी त्यांना विचारलं की महाराज, अहो गुलाबराव महाराज तुम्हाला भेटायला आले आणि तुम्ही भिंतीकडे तोंड फिरवून काय बसला, त्यांच्याशी एक शब्दही बोलला नाही, त्यांच्याकडे बघितलं पण नाही. तेव्हा गजानन महाराज शिष्यगणांना म्हणाले, अहो ती ज्ञानेश्वर कन्या आहे, ती श्रीकृष्ण परमात्म्याची पत्नी आहे, तिच्या समोर आमचं हे असं नागवं ध्यान आम्ही कसं काय सामोरं न्यायचं, म्हणून आम्ही भिंतीकडे तोंड करून बसलो. आम्हाला त्यांच्यासमोर नागवं कसं काय बसवलं असतं. एवढ्या थोर कुळीची कन्या आलेली आहे, थोर कुळाची सून आलेली आहे आपल्याकडे. ही भावना होती. याच्यावरनच आपल्या लक्षात येतं की दोन्ही संतांची पातळी किती उच्च कोटीची होती, किती उच्च कोटीची भावना होती दोघांच्या मध्ये.
हे एकदा झालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा असं झालं की गुलाबराव महाराज एकदा आळंदीला गेले होते आणि आळंदीहून पुन्हा रेल्वेने येताना अमरावतीला जाताना ह्या वेळेला मात्र त्यांनी ठरवलं होतं की या वेळेला ट्रेनमधनं उतरून शेगावला जायचं, मध्ये प्रवास खंडित करायचा, नंतर पुढच्या ट्रेननी अमरावतीला जायचं. मग त्या पद्धतीने जेव्हा जसं शेगाव जवळ यायला लागलं तसंच गुलाबराव महाराजांनी भरजरी लुगडं नेसलं, अतिशय आपला साज शृंगार फार वेगळ्या तऱ्हेचा केला आणि नटून थटून नाकात नथ वगैरे घालून ते शेगावला उतरले ट्रेनमधनं. आणि अर्थातच त्यांच्याबरोबर त्यांचा शिष्यगण पण तिथे त्यांच्याबरोबर निघाला महाराजांना भेटायला शेगावला, गजानन महाराजांना. इकडे शेगावमध्ये महाराजांच्या मठात महाराजांनी लगबग लगबग सुरू केली की पुन्हा ती तशीच वृत्ती की त्यांना अंतर्ज्ञानाने कळलं होतं की गुलाबराव महाराज मला आता भेटायला येत आहेत परत एकदा. तेव्हा त्यांनी येरझारा घालत शिष्यांना सांगितलं, अरे मला उत्तम करवटी काठी धोतर आणून द्या. आणि ते धोतर आणून दिल्यानंतर महाराज ते धोतर नेसले गजानन महाराज आणि त्यांनी एक उपरणं मागून घेतलं, ते त्यांनी अंगभर लपेटलं आणि ते मोठ्या आतुरतेने गुलाबराव महाराजांची वाट पाहायला लागले. गुलाबराव महाराज चालत चालत स्टेशनवरनं आले मठामध्ये आणि ह्या वेळेला मात्र गजानन महाराज त्यांच्या सन्मुख उभे राहिले आणि दोन संत जेव्हा एकमेकाच्या समोर आले तेव्हा एकमेकाची नजर एकमेकाच्या नजरेत मिसळली आणि जो नजरेनी जो काही सगळा संवाद होता तो झाला. त्यावेळेला मात्र मग गजानन महाराजांनी परत त्यांच्याकडे पाठ फिरवली आणि ते म्हणाले, तेव्हा गुलाबराव त्यांना म्हणाले की का माऊली पाठ का फिरवली? तेव्हा गजानन महाराज त्यांना म्हणाला म्हणाले की आम्हाला बाईशी बोलाची लाज वाटते. तेव्हा गुलाबराव महाराजांनी तो जो पदर होता खांद्यावरचा तो असा डोक्यावरनं घेतला आणि सगळं सौभाग्य लेणं चाचपत आणि स्त्री सुलभ स्वभावाने भावाने असं म्हणाले ते त्यांना की आम्हाला बी लाज वाटते बोलाची. एवढाच संवाद दोघांच्या मध्ये. आम्हाला बाईशी बोलाची लाज वाटते, आम्हाला बी बाईशी आम्हाला बी लाज वाटते असं ते म्हणाले. बाईशी हा शब्द गुलाबराव महाराजांनी उच्चारला. म्हणजेच तू जशी बाहुली आहेस तशी मी पण माऊली आहे. म्हणजेच माऊली ह्या नात्याने स्त्री तत्वाचा कुठेतरी आतमध्ये आपल्या ज्ञानेश्वर कन्या असो, ईश्वर कन्या असो, श्रीकृष्ण कन्या असो, शिवकन्या असो, ह्या पद्धतीने आपलं नातं आहेच की. मग जशी तुम्हाला लाज वाटते बाईशी बोलायची तशी आम्हालाही वाटते. एवढाच संवाद होऊन गुलाबराव महाराज निघून गेले.
आणि ह्या संवादामुळे झालं असं की आयुष्यभर ज्यांनी वस्त्राचाही स्वीकार केला नाही, आयुष्यभर जे नग्नावस्थेत राहिले गजानन महाराज, त्यांनी त्या दिवशी मात्र करवती काठी धोतर नेसलं होतं. मग शिष्याने त्यांना विचारलं की महाराज, तुम्ही कायम नग्नावस्थेत राहताय, मग आता हे आजच धोतर नेसायचं प्रयोजन काय? अरे ते म्हणाले की तुम्हाला जे दिसतं ना की मी धोतर नेसलंय, मी नागवा आहे, अमका आहे तमका आहे, त्याला तर सगळं दिसतं, त्याला डोळे नाहीत तरी सगळं दिसतं. मग ती जर ज्ञानेश्वर कन्या आहे, ती जर श्रीकृष्णाची पत्नी आहे, तर तिच्या समोर तिला जर काही तिच्याशी संवाद साधायचा, तिच्या डोळ्यात डोळे घालून बघायचंय, तर आम्हाला नागवं होऊन चालेलच कसं? आम्हाला वस्त्रांकितच राहिलं पाहिजे. ह्या भावनेने आम्ही आज धोतर नेसलं. ज्या क्षणी गुलाबराव महाराज निघून गेले त्या क्षणी महाराजांनी धोतर सोडून दिले. म्हणजेच इथं काय घडलं याची खमंग चर्चा करण्याच्या ऐवजी त्या चर्चे घटनेमागची जी काही भाव विश्व आहे, भावावस्था आहे दोन संतांची, ती लक्षात घेतली पाहिजे. आणि गुलाबराव महाराजांचं जे एक आर्या ह्या स्वरूपात त्यांनी जे लिखाण केलंय त्याला सद्वैजयंती असं त्या ग्रंथाचं नाव आहे. त्याच्यामध्ये गुलाबराव महाराजांनी गजानन महाराजांविषयी एक आर्या लिहून ठेवली. ती काय आहे की लौकिक विघ्ने वारी सर्व जनांची पहा गजानन हा. शेगावच्या गजानन महाराजांबद्दल बोलतायत गुलाबराव महाराज. लौकिक विघ्ने वारी सर्व जनांची पहा गजानन हा, भव विघ्नेही निवारी सर्व जनांचा ताप हा गजानन हा. दोन ओळीत गौरव केलाय महाराजांचा. भवताप हरायचा आहे, विघ्न हरायचे, आणि भवताप हरून विघ्न हरून माणसांना बोटाला धरून पोचवायचंय कुठे, तर परमार्थ मार्गावरती पोचवायचंय. हे अलौकिक कार्य या दोन्ही संतांचं होतं आणि ते समकालीन होते. म्हणूनच संतांना संतांची प्रीती असते, दुश्मनी कधीच नसते. ह्या न्यायाने या दोन संतांची ह्या पद्धतीने भेट झालेली आहे, शेगावामध्ये झालेली आहे. आता ह्या सगळ्या भेटीनंतर महाराजांचा अवतार कार्य तर चालूच होतं, गुलाबराव महाराजांचंही अवतार कार्य चालू होतं. पण शेगावच्या गजानन महाराजांनी एकोणीसशे दहा साली समाधी घेतली. त्यानंतर पाच वर्षांनी म्हणजेच भाद्रपद शुद्ध द्वादशी सोमवार दिनांक वीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा रोजी गुलाबरावांनीही देहाची खोळ त्यागून टाकली.
आणि जे सूक्ष्म रूपामध्ये अजूनही कार्यरत आहेत. असे हे गुलाबराव महाराजांचं अतिविलक्षण असं चरित्र आपण फार थोडक्यामध्ये पाहिलं. याचं कारणच असं आहे की ते चरित्रच एवढं विस्तृत आहे की त्याचा आवाकाच एवढा मोठा आहे की ते जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला एक स्वतंत्र विषयच घ्यावा लागेल, इतकं त्या चरित्राची महती आहे. मग समकालीन हे जे संत होते गजानन महाराजांचे, मग असं म्हटलं जातं की मग इथे संत आहेत, अमरावतीला ते आहेत, शेगावला ते आहेत, अकोटला नरसिंहजी महाराज आहेत, व एवढ्या अंतरा अंतरावरती संत का लव-, लगेचच आपल्याला दिसून येतात नाही? आजकाल संत शोधावे का लागतात? आजकाल संत शोधावे लागतात याचं कारण खरे संत तुमच्या समोर येतच नाहीत म्हणून. आणि त्या काळी सुद्धा ही जी संतांची मांदी आळी सगळीकडे भरली होती त्याचा कारणच एक होतं की अक्षरशः निद्रिस्त समाज होता. काहीही कुठलाही गंध नव्हता. परमार्थ म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय याची गंधवार्ता नव्हती. त्या काळामध्ये समाज प्रबोधन त्यांनी केलेलं आहे. मग आपण मग मागच्या काही भागामध्ये म्हटलं की काही ठराविक किलोमीटर अंतरावरती आजही असे अनेक पुरुष अनेक महिला अशा ज्या बसलेल्या आहेत, कशासाठी? त्या आपापल्या परीने ते प्रबोधनाचं ती व्यक्ती कार्य करते. पण कधी कधी तुम्हाला ती जाणीवच होत नाही की शेजारच्याच घरामध्ये कोणतरी सत्पुरुष राहतोय, कारण तो जाणूनच देत नाही ना कोणाला, जाणवूनच देत नाही, कारण त्याला स्वतःची टिमकी कधीही गाजवायची नसते, वाजवायची नसते. ह्या पद्धतीचं त्याचं कार्य चालू असतं आणि हे परमेश्वरी कार्य आहे. त्यामुळे परमेश्वराने ही जी साखळी संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पेरून ठेवलेली आहे ती साखळी सतत कार्यरत असते. त्यांची जागा दुसरे कोणीतरी नंतर घेतात, पण ते सुद्धा परमेश्वराने पाठवलेलेच जीव असतात. हे कार्य निरंतर चालू आहे. परमात्मा काही झोपलेला नाही, परमात्मा कायमच जागृत आहे आणि त्या जागृत अवस्थेतच त्याचं कार्य सुरू आहे. निद्रिस्त फक्त मनुष्य असतो, त्याला हलवून जाग करावं लागतं. झोपेचं सुख घेऊन मनुष्य बसलेला आहे म्हणून. तर हे गुलाबराव महाराजांचं चरित्र आपण पाहिलं. आता आपण आपल्या चरित्र नायकांच्या कथेकडे वळूया. की आपण मागच्या कथेमध्ये पाहिलं की ब्रह्मगिरी गोसाव्याचा त्यांनी कसा अभिमान त्याचा हिरावून घेतला, त्याचा अहंकार कसा फोडून काढला आणि त्याला सन्मार्गावर कसं वळवलं.
त्यानंतर महाराजांचं वास्तव्य कृष्णाजी पाटलाच्या मळ्यामध्येच आहे आणि त्या मळ्यामध्ये असताना एक गोष्ट अशी घडली की पुन्हा एकदा गोविंद बुवा टाकळीकरांचं कीर्तन हे शेगावामध्ये आयोजित करण्यात आलं आणि त्या मोठे सावकारांच्या मंदिरामध्येच ते कीर्तन पुन्हा आयोजित करण्यात आलं होतं. आता ह्या वेळेला गजानन महाराजांची ओळख, गजानन महाराजांचे महात्म्य गोविंद बुवा टाकळीकरांना समजून चुकलेला असल्या कारणाने स्वाभाविकच ते कीर्तनाच्या साठी जे मुक्कामाला आले होते त्या एकाच दिवसाचं कीर्तन नव्हतं, काही सप्ताहाचं कीर्तन असेल, तर ते मुक्कामासाठी कृष्णाजी पाटलांच्या मळ्यामध्ये आले गोविंद बुवा टाकळीकर. महाराजांचं दर्शन वगैरे झालं सगळं व्यवस्थित. आणि गोविंद बुवा टाकळीकर ज्या वेळेला गावोगावी कीर्तनाला जात असत त्यावेळेला स्वतःबरोबर एक घोडा घेऊन जात असत. त्या घोड्याचा उपयोग कशासाठी, तर जे काही सात आठ दिवसाचं सामान आहे, पंधरा दिवसाचं, महिन्याचं, काही काही आपल्या स्वतःचं जे काही सामान आहे ते घोड्याच्या पाठीवरती लादून क्वचित प्रसंगी चालून चालून पाय दुखले तर घोड्यावर बसून पुढच्या गावाला जाणं, अशा दुहेरी उपयोगा उपयोगासाठी त्यांनी घोडा बरोबर घेतलेला होता. तर आता हा गोविंद बुवांचा घोडा होता, तो फक्त गोविंद बुवांचंच हुकूम पाळत असे, त्याला बाकीच्या गोष्टी बाकीच्या लोकांना तो फार त्रास देत असे, कारण घोड्यामध्ये अतिशय वाईट गुण होते त्या गोविंद बुवांच्या, की कुठल्याही रानात घुसावं, कुठलाही भाजीपाला खात बसावं, नासधूस करावी, गळ्यामध्ये दोरी बांधली तरी ती तोडावी, वाटेल तेव्हा खिंकाळावं, कोणालाही समोर आलं की चावावं आपल्या जबड्यानी, असं त्या घोड्याच्या अंगामध्ये त्या वाईट कृती होत्या. सगळ्या कृत्य त्याची चांगली नव्हती, फक्त तो गोविंद बुवांना वचकून असायचा, कारण ते त्याचे मालकच होते. मग कोणाचाही लाथा मारायच्या, कोणालाही लाथेने तोडवून द्यायचं, मग ते कुत्रा असेल, मांजर असेल, लहान मूल असेल, एखादा तरुण असेल, त्याला त्याचा काही फरक पडत नव्हता. आणि गोविंद बुवांच्या मनामध्ये ह्या घोड्याविषयी प्रचंड धास्ती निर्माण झालेली होती की हा बाबा कुठल्या क्षणी काय करेल माहिती नाही. मग मळ्यामध्ये मुक्कामाला आलेले आहेत, रात्रीच्या वेळेला झोपायचंय, तर त्यावेळेला त्यांनी तो घोडा कसा तरी एका चऱ्हाटाने म्हणजे एका कच्च्या दोरखंडाने तिथेच मळ्यात कुठेतरी एका खांबाला वगैरे बांधून ठेवला आणि गोविंद बुवा झोपायला निघून गेले. तरी सुद्धा त्यांच्या आतमध्ये इतकी धास्ती होती की जरी मी याला बांधलंय पण ह्याची कीर्तीच काय आहे की ते गळ्यातलं दोरं सुद्धा दावं सुद्धा तोडून हा कुठेही जातो रानोमाळ, नुकसान करतो लोकांचं. त्यांच्या ती धास्ती असल्यामुळे वरच्या वर ते झोपेतनं जागे व्हायचे आणि तिथे बाहेर येऊन बघायचे की घोडा आहे ना व्यवस्थित, तो पळून तर गेला नाही ना, किंवा त्यांनी काही उच्छाद तर मांडला नाही रात्रीच्या वेळेला.
तर ते वरच्यावर त्या घोड्याला पाहत होते येऊन झोपेतनं, म्हणजे त्यांना शांत झोप लागलीच नाही, म्हणजे ते चाळवाचाळवीची झोप होती. बराच काळ गेला, त्यांना पुन्हा एकदा झोप लागली आणि अचानक खडबडून जाग आली. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं, अरे आपण मगाशी जेव्हा पाहून आलो त्याच्यामध्ये बराच काळ गेलेला आहे, मग घोडा तर दिस आहे का नाही, कारण आवाज फुरफुरणं काही ऐकू येत नाही. तर ते जेव्हा बघायला गेले तेव्हा तो घोडा अतिशय शांत असा त्या स्थानी उभा होता जिथे बांधलेला होता तिथेच. आणि विशेष म्हणजे त्याच्या गळ्यामध्ये जे दावं बांधलं होतं, चऱ्हाट म्हणतो त्याला, ते सोडून दिलेलं होतं. पण तरी सुद्धा त्या चऱ्हाटा वाचून तो घोडा तिथे अतिशय शांत उभा होता. तो का शांत उभा होता, त्याच्या मागचा कार्यकारण भाव काय, तो एवढा बिथरलेला, बिथरल्यासारखं वागणारा घोडा शांत का झाला, ती कथा आपण पुढच्या भागात बघूया. जय गजानन.
जय गजानन.